नमस्कार, मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मकर संक्रांतीसाठी पाकातले कुरकुरीत खुसखुशीत तिळगुळाचे लाडू अचूक पद्धतीने योग्य प्रमाणात कसे करायचे ते आज आपण बघूया. वेळ न घालवता सुरुवात करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर साहित्य बघूया. एक मोठी वाटी तीळ घेतले आहे, त्या सेम प्रमाणामध्ये गूळ घेतला आहे. अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहे. पॅन आपला छान गरम झाला आहे. शेंगदाणे छान कमी गॅसवर भाजून घेऊया. शेंगदाणे कमी गॅसवर भाजायचे म्हणजे त्याचे छान टरफलं निघतात. शेंगदाण्यांना डाग न पडता छान असे शेंगदाणे भाजून झाले आहे. ताटामध्ये काढूया. त्यानंतर तीळ भाजायचे आहे. तीळ ही छान पॅनमध्ये टाकूया. मस्त अशी कमी गॅसवर छान भाजून घ्यायची, खरपूस अशी. तीळ अशी कमी गॅसवर छान भाजल्यामुळे लाडूमध्ये तिची टेस्ट छान उतरते. तीळ भाजली की नाही कसं चेक करायचं? तीळ अशी तडतडायला लागली की छान समजायचं तीळ छान भाजून झाली आहे. भाजलेली तीळ ताटामध्ये काढूया. तीळ आणि शेंगदाणे छान थंड झाले आहे. शेंगदाण्याची मी छान टरफलं काढले आहे. शेंगदाण्याचा थोडासा भाग आपल्याला बाजूला काढून ठेवायचा आहे. थोडीशी तीळ बाजूला काढून ठेवायची. आपण त्याची पावडर करणार आहोत. सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे टाकूया, बाजूला काढून ठेवलेले. त्यानंतर तीळ टाकायची. झाकण लावून याची बारीक पावडर तयार करूया. जास्तही बारीक करायची नाही, नाहीतर त्याला तेल सुटतं. या पद्धतीने करायची. पॅनमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेला गूळ टाकूया. तुपामध्ये छान मिक्स करायचा आहे. गूळ आपल्याला छान वितळून घ्यायचा आहे.
बघू शकता छान गूळ वितळायला लागला आहे. गूळ छान वितळला आहे. याचा आपल्याला जास्त कडक पाक नाही करायचा. पाकाला बुडबुडे यायला लागले की चेक करूया. वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन चेक करूया. पाकाची गोळी तयार झाली आहे जेलीसारखी. या स्टेजवर गॅस बंद करायचा. बारीक केलेली पावडर टाकायची. त्यानंतर तीळ टाकूया, शेंगदाणे टाकूया. पाकामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. गॅस आपला बंद आहे. हे लाडू खूप झटपट होतात. हे मिश्रण जर थोडंसं पातळ झालं तर परत गॅसवर ठेवायचं. मी जे प्रमाण घेतलं आहे योग्य प्रमाण झालं आहे. बघू शकता मस्त मिश्रण तयार झालं आहे. छान असं एकजीव झालं आहे. प्लेटमध्ये काढूया. याचे आपल्याला पटापट लाडू तयार करायचे आहे. थोडंसं असं कोमट होऊ द्यायचं आहे. हाताला थोडंसं पाणी लावून पटापट लाडू बांधून घ्यायचे. मिश्रण जर जास्त थंड झालं असेल तर लाडू ओळता येत नसेल तर पुन्हा एकदा थोडंसं कोमट करायचं. लाडू बांधून घ्यायचे. छान असे लाडू तयार होतात खुसखुशीत. बघू शकता मस्त लाडू तयार झाला आहे. सर्व लाडू मी असेच तयार करून घेणार आहे. या संक्रांतीला अवश्य तयार करून बघा पाकातले तिळगुळ लाडू. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.